नमस्कार मंडळी, Marathi Chav या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. कुठल्याही प्रकारचा चाट म्हटला की त्यासाठी दोन चटण्या ह्या आवर्जून लागतातच. तर या चटण्या जास्त वेळासाठी कशा टिकवून ठेवायच्या आणि यासाठीची परफेक्ट रेसिपी कोणती आहे ते या व्हिडिओत सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. लगेचच रेसिपी सुरू करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण गोड चटणीसाठी 1 वाटी चिंच घेतलेली आहे आणि त्यात आपण 1 वाटी खजूर घेतलेले आहेत आणि हे दोन्हीही आपण गरम पाण्यामध्ये छान भिजवून घेणार आहोत आणि या दोन्हींच्याही बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता हे गरम पाण्यात भिजत टाकल्यामुळे एकतर ते लवकर भिजतात आणि शिवाय छान मऊसूत असे होतात. तर मी अजून थोडं गरम पाणी घालून घेते आणि आता आपण याला अर्धा तासासाठी झाकून ठेवून देऊया. अर्धा तासात खूप छान ते भिजले जातात. तोपर्यंत आपण हिरवी चटणी करून घेऊयात. तर यासाठी मी इथे घेतलेली आहे कोथिंबीर आणि जेवढी कोथिंबीर घेतलेली आहे त्याचा निम्मा आपण पुदिना घेणार आहोत. हिरवी मिरची घेतलेली आहे, लिंबाचा रस आणि फुटाण्याची डाळ म्हणजे डाळ आपण यासाठी घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. ही चटणी अगदी छान बनते, अगदी चवदार बनते आणि शिवाय हिरवी चटणी भरपूर प्रकारे केली जाते, पण मी इथे तुम्हाला एकच पद्धत दाखवते. अजून आपल्या चॅनलवर आपण खूप साऱ्या पद्धतीने हिरवी चटणी बघणार आहोत. तर आता आपण यात डाळ घालून घेतलेला आहे, लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. आता आपण यात अगदी थोडीशी साखर घालून घेणार आहोत, चवीनुसार साधं मीठ घालून घेणार आहोत, थोडं साधं मीठ घालणार आहोत आणि आपण यात थोडंसं काळं मीठ घालणार आहोत. याने चव अगदी अप्रतिम येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस म्हणजे आपण इथे घालणार आहोत बर्फ. याने काय होतं, चटणीचा हिरवा रंग हा टिकून राहतो, कारण चटणीत आपण पुदिना घातल्यामुळे चटणी काळपट होते, पण आपण जर यात वाटताना बर्फ घातला तर चटणी अगदी हिरवीगार राहते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हिरवा रंग चटणीला आलेला आहे आणि चटणीचा हा रंग बराच वेळ टिकून राहतो. तर तुम्ही चटणीचा दाटसरपणा बघू शकता, अगदी सुंदर परफेक्ट अशी दाटसर चटणी इथे झालेली आहे. तुम्हाला हवंच तर थोडी पातळ केली तरीही चालेल, पण ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. आता इकडे चिंच आणि खजूर देखील अगदी छान भिजून तयार झालेले आहेत. या चटणीची प्रोसेस थोडी लॉंग आहे, पण अगदी परफेक्ट अशी आहे. आता आपण चिंच आणि खजूर मिक्सरला छान बारीक करून घेऊयात.
आता आपण मिक्सरला हे छान अगदी याची फाईन पेस्ट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही तयार झालेली खजूर आणि चिंचेची पेस्ट आपण गाळणीने गाळून घेणार आहोत. याने चिंचेवरचे धागे हे निघून जातात आणि अगदी छान फाईन पेस्ट आपल्याला मिळते. आता हे सगळं छान गाळून झालं की लगेचच आपण आता त्याला शिजवून घेणार आहोत. यामुळे चटणीची शेल्फ लाईफ वाढते, म्हणजेच चटणी खूप जास्त वेळापर्यंत टिकते. तर इथे मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. यामध्ये आपण खजूर आणि चिंचेची पेस्ट घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला अजून थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण चटणी ही छान शिजली गेली पाहिजे. आता आपण यात 1 वाटी गूळ घालून घेणार आहोत, म्हणजेच 1 वाटी चिंच, 1 वाटी खजूर आणि 1 वाटी गूळ हे गोड चटणीसाठी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि तुम्हाला जर गूळ घालायचा नसेल तर मग चटणीसाठी खजुराचं प्रमाण हे दुप्पट होईल, पण 1 वाटी चिंच, 1 वाटी खजूर आणि 1 वाटी गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता आपण या चवीसाठी अगदी थोडी कश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत, याने कलर चटणीला अगदी छान येतो. आता आपण या चवीनुसार थोडं मीठ घालून घेणार आहोत आणि नेहमीप्रमाणेच थोडं साधं मीठ आणि थोडं आपण इथे काळं मीठ घालून घेणार आहोत. काळ्या मिठाने काय होतं, चव अगदी छान येते चटणीला आणि चटणीची चव अजून थोडी वाढावी म्हणून आपण इथे जिरा पावडर घालून घेतो आहे. भाजलेल्या जिऱ्याची पावडर अगदी थोडी इथे मी घालून घेतलेली आहे आणि तुम्ही नाही घातली तरीही देखील हरकत नाही, पण घातली तर चव आणखीन उत्तम येते. आणि आता आपण हे सगळं छान मिक्स करून घेणार आहोत आणि आता आपण चटणी छान शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही आपल्याला कमीच ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकता चटणीला हळूहळू बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे, पण चटणी अजूनही तयार झालेली नाही आहे. चटणी आपली परफेक्ट शिजलेली आहे हे तुम्ही कसं ओळखाल, एकतर चटणीची कन्सिस्टन्सी आपल्याला थोडीशी दाटसर करून घ्यायची आहे आणि शिवाय चटणी शिजली ना की त्यावर एक प्रकारची चकाकी येते, चटणीला एक चमक येते आणि आपल्या लक्षात येतं की चटणी ही तयार झालेली आहे. आणि अजून चटणीला हवा तो कलर आलेला नाही आहे, त्यामुळे आपण मंद गॅसवर चटणी छान शिजवून घेणार आहोत. आणि एक तुम्हाला सांगायचं राहिलं, ज्यावेळी चिंच आणि खजूर हे भिजत घालतो त्यावेळी स्टीलच्याच भांड्याचा वापर करा, जर्मनचं भांडं वापरणं टाळा. आणि ज्यावेळेस आपण गोड चटणी ही शिजवून घेतो त्यावेळेस देखील स्टीलच्याच भांड्यात चटणी शिजवून घ्या, जर्मनच्या भांड्यात आंबट वस्तू शक्यतो टाळा. आता तुम्ही बघू शकता चटणीचा कलर आणखीन छान व्हायला सुरुवात झालेली आहे आणि चटणीला हळूहळू बुडबुडे येत आहेत. आपण मधून मधून चटणीची कन्सिस्टन्सी ही चेक करत राहायची आहे आणि आपल्याला हवी त्या कन्सिस्टन्सीची चटणी ही करून घ्यायची आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडीशी पातळ चटणी ठेवली तरी देखील चालेल.
आणि थोडी दाटसर करायची असली तरी देखील चालेल. आपण अजून थोडी चटणी दाटसर करून घेणार आहोत. आता एक 7 ते 8 मिनिटांनी तुम्ही बघू शकता चटणीला कलर किती सुरेख आलेला आहे आणि चटणीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी तशीच झालेली आहे. खूप दाटही नाही आणि खूप पातळही नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी चटणीला आलेली आहे. आता आपण या स्टेजला गॅस बंद करून देणार आहोत, कारण चटणी थंडी झाल्यावर आणखीन थोडी ती दाटसर होते. म्हणून आता आपण या स्टेजला गॅस बंद करूया आणि चटणी छान गार होऊन देऊया. तर तयार आहेत आपली हिरवी चटणी. बघू शकता कलर आणि कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आणि गोड चटणी कलर आणि कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आलेली आहे. हिरवी चटणी ही फ्रीजमध्ये 1 ते 2 दिवस छान टिकते, पण गोड चटणी मात्र जर तुम्ही फ्रीजमध्ये हवाबंद काचेच्या बरणीत भरून ठेवलीत तर 1 ते 1.5 महिना अगदी आरामात टिकते. आणि जर तुम्हाला अजून याहूनही चटणी जास्त टिकवायची असेल तर तुम्ही तिला फ्रीजरमध्ये ठेवू शकता, अगदी 3 ते 4 महिने सहज टिकते. या दोन्ही चटणींची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.